सर्व शेतकरी मित्रांनो, माझा राम राम. Real farming Shiva या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आज प्रभाकर अंकुर हे व्हरायटी पाहणार आहोत. मित्रांनो, हे दुसरा वर्ष आहे हे व्हरायटी पेरण्याचा आमचा, कारण आम्ही गेल्या वर्षी पण हीच व्हरायटी ह्याच वावरात पेरलो होतो. या व्हरायटीची खासियत ही आहे मित्रांनो, हे पहा, यांची एक तर हाईट खूप आहे. हे पहा हाईट, मी तुम्हाला दाखवतो पहा हाईट. हे पहा, हे पहा, या बुडापासून याच फुलं आहेत पहा. हे पहा, पुरे फुलं जे आहे ते चट्ट्यामध्ये कन्वर्ट झाले. हे पहा, तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो. हे पहा, हे पुरं फुल होईल व तरी पण एक फुल आहे पहा. हे पहा, इथं बी फुल चट्टा चालू आहे. हे पहा, या फांद्या असल्यामुळे ना आणि काही फुल आडवे लपवलेले त्यामुळे दिसणार पण गेलेत चांगले. तरी पण मी प्रयत्न करतो हळूवारपणे सर्व दाखवण्याचा. हे पहा मित्रांनो, हे हे जे जे मी दाखवलो ना तुम्हाला, हे पहा, हे माझ्या मांडीला हे पहा. हाईट एकदम बेस्ट हाईट, हाईटविषयी काही प्रश्नच नाही आहे. आणि याविषयी यांना कोणकोणती फवारणी केलो आतापर्यंत आम्ही त्याविषयीची माहिती पण या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहोत. या चॅनलवर आहे. फर्स्ट सेकंड फवारणी कोणकोणती केलो. फर्स्ट फवारणी तणनाशक होती मित्रांनो, और सेकंड फवारणी हाईट वाढण्यासाठी आणि कारण फुलाची अवस्था होती, कारण पाणी सतत असल्यामुळे सेकंड फवारणी लेट झाली. कारण जे सेकंड फवारणी तीच फवारणी थर्ड फवारणी व्हायला पाहिजेत होतं. सतत पाऊस असल्यामुळे फवारणी करता आली नाही, मग ते लेट झालं आणि सेकंडच फवारणी ठरली. त्यामुळे शेतात येऊन बघून आम्ही हाईट कमी होती, सतत पाऊस चालू होता, तणनाशक मारल्यापरी हाईट थांबते, थोडीफार हाईट थांबते. ते हाईट वाढण्यासाठी किंवा झाडामध्ये ज्या ज्या म्हणजे ग्रोथसाठी जे जे आवश्यकता आहे ते जे जे लागते ते फवारणी करण्यासाठी येऊन बघून गेलोत. आणि त्यासाठी हाईट कमी आहे म्हणून आम्ही बायोटा एक्स ते वापरलोत. आणि इमामेक्टिन बेन्झाईट, कारण जे 5% कंटेंट जे होतं, जे नॉर्मल म्हणजे कोणत्याही ब्रँडेड कंपनीचं नाही आहे, ते नॉर्मलचंच आहे. तो आळी नव्हती, कुठं ते एक आळी होती म्हणून ते यूज केलं होतं. आणि तिसरं आहे बुरशीनाशक यूज केलं होतं. आणि वसंत बायोटेकचं आहे वाटते माझ्या मतानं, हो तेच आहे.
फुली बुस्टर म्हणून आहे, तो यूज केलो होतो फुलासाठी. तुम्हाला आता फुल पण दाखवलं. फुल सर्वसाधारण छान फुल आहे. आणि याची हाईट तर पहा, हाईट तर खूप मोठी हाईट आहे. हाईटविषयी काही नाहीच, खालचं काही पण दिसणार गेलं आहे. हे पहा, खूप हाईट आहे, भरघोस हाईट आहे. हे पहा हाईट. हे पहा मित्रांनो, पूर्ण फुल चट्ट्यामध्ये कन्वर्ट होऊ लागलं आहे आणि काही जागी फुल पण आहे. पहा, हाईट खूप असल्या कारणानं हे पहा सोया आडवं पडत आहे. हे पहा, हे पहा आडवं पडत आहे असं. हाईट याची खूप झाली पहा. हे पहा, हे पहा मित्रांनो, एक करिश्मा आहे आमच्या काकांचा आहे बाजूला. त्याची हाईट खूप खूप आहे, त्याची पण हाईट. खालचं काही पण दिसणार गेलं, थोडी सावधानीनं बघत चालावं लागेल मित्रांनो. हे पहा, आपण या यूट्यूब चॅनलवर जेवढे बी आमच्या गावामध्ये व्हरायटी यूज केलेत, समजा करिश्मा असो, ओमकार असो, ग्रीन गोल्ड असो, KDS असो, हिरामोती असो, या इतर कोणतं पण आपण त्यांचे व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करत राहू. शेतीशी रिलेटेड माहिती आपण या चॅनलवर अपलोड करतो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून आम्ही जेव्हा बी व्हिडिओ अपलोड केलो तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. हे पहा, हे पूर्ण फुल आहे पहा.
हे पहा, वरून तर खालीपर्यंत आणि खालून वरीपर्यंत तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवलो. व्हिडिओ काढून झूम करून पण दाखवलो आपण. आता मित्रांनो, हे पहा, करिश्मा पण पाहणार आहोत इकडे. करिश्माला पण बघा, पूर्ण चट्टा, पूर्ण फूल जो आहे ते चट्ट्यामध्ये कन्वर्ट झालं आहे करिश्माचं. हे पहा, हे पहा, हे बघा, मी तुम्हाला दोन्ही पण दाखवलेलो. या प्रभाकर अंकुरची हाईट आणि वाढण्यावरच आहे आणि शेंडीला फूल आहे आणि करिश्मा फूल संपलं, फूल जवळजवळ थांबलं, ते चट्ट्यामध्ये पूर्ण कन्वर्ट होत आहे. करिश्मामध्ये अनेक अनेक पण फुलधारणा चालू आहे. तर मित्रांनो, हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तुमची राय जरूर कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, हे व्हिडिओ बघितल्यामुळे धन्यवाद. राम राम. जय जवान, जय किसान.